रूकडीतील भुयारी मार्गात मुडशिंगी इथल्या सहासष्ट वर्षीय हिंदुराव ज्ञानू यादव या शेतकऱ्याचा बळी गेला. आठ मे रोजी आठवडा बाजारात भाजी विक्रीसाठी गेलेले हिंदुराव यादव पुन्हा घरी परतलेच नाहीत. अपघातात ते गंभीर जखमी झाल्यानंतर त्यांना उपचारासाठी Kolhapur आतील रुग्णालयात दाखल केलं होतं. एकवीस दिवस त्यांची मृत्यूशी झुंज सुरू होती. अखेर शुक्रवारी रात्री त्यांचा मृत्यू झाला.
हातकणंगले तालुक्यातील मुडशिंगीतले सहासष्ट वर्षीय हिंदूराव ज्ञानू यादव हे शेतकरी रूकडीतील बाजारात गेले होते. आठ मे रोजी सायंकाळी बाजारातून घरी जात असताना रुकडीजवळच्या रेल्वे भुयारी मार्गात त्यांची दुचाकी घसरली आणि रस्त्यावर डोकं आपटून त्यांना गंभीर इजा झाली. सुरुवातीला इचलकरंजीतील खाजगी दवाखान्यात त्यांच्यावर उपचार झाले, पण त्यानंतर त्यांना Kolhapur आत हलवण्यात आलं. गेले एकवीस दिवस त्यांची मृत्यूशी झुंज सुरू होती, पण शुक्रवारी रात्री त्यांची प्राणज्योत मालवली. त्यांच्या पश्चात एक मुलगा, मुलगी, सून, नातवंडे असा परिवार आहे. काही दिवसांपूर्वी रुकडीतील रेल्वे भुयारी मार्गात अतिग्रे गावातील एका ग्रामपंचायत सदस्याचा अपघात झाला होता. या भुयारी मार्गात गटारीचं पाणी झिरपत असल्यानं कॉन्क्रीटच्या रस्त्यावर शेवाळ तयार होऊन गाड्या घसरतात. त्यामुळे रुकडी ग्रामपंचायतीनं लक्ष देण्याची गरज आहे.